जालना. अर्जुन खोतकर यांच्याकडून कैलास गोरंट्याल यांची खाटीकाशी तुलना. खोतकर यांच्यात मॅच्युरिटी नाही, गोरंट्याल यांनी खोतकरांवर टीका. खाटीक समाजाचा अवमान केल्याप्रकरणी खोतकर यांच्यावर कारवाई करा, गोरंट्याल यांची मागणी. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्यावर टीका करताना गोरंट्याल यांची तुलना खाटीकाशी करत गोरंट्याल हे खाटीक असून भाजप नेत्यांनी त्यांच्यापासून सावध राहण्याचं आवाहन भाजप नेत्यांना केलं होतं. खोतकर यांच्या या टीकेनंतर राज्यभरातील खाटीक समाज आक्रमक झालाय. खाटीक समाजाकडून ठिकठिकाणी निवेदनं देण्यात येऊन खोतकर यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात येत आहे. दरम्यान खोतकर यांची टीका आणि खाटीक समाजाची मागणी यावर गोरंट्याल यांनी प्रतिक्रिया दिली आहे. खोतकर यांच्यात मॅच्युरिटी नाही, खोतकर ब्रेनलेस माणूस असून मी त्यांचा निषेध करतो, अशी टीका गोरंट्याल यांनी खोतकर यांच्यावर केली. मी खाटीक समाजासोबत असून खाटीक समाजाला राज्य सरकारने न्याय द्यावा, अशी मागणीही गोरंट्याल यांनी केली.
गोष्ट सांगितली होती की एक बोकड असतो आणि तो बोकड खाटकाकडे गेला, समजा खाटकाला त्याला उद्या त्याचा कार्यक्रम करायचा, तर आज खाटीक त्याला खाऊ घालतो की बोकड हा ताजा तवाना राहायला पाहिजे. बोकड खुश होतो, यार आपल्याला खाटकाने खायला दिलं, चांगलं खायला दिलं आपल्याला, खुश होतो बोकड. पण पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तो खाटीक त्या बोकडावरती सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे. भाजपवाल्यांनी सावधान राहा, जे भाजपवाले आहेत त्यांनी सावधान राहिलं पाहिजे. आता जुने भाजपचे वर्षानुवर्ष काम करणारे लोक आमचे सहकारी हे हे निश्चितपणे या बोकडापासून काही शिकतील. तर हा तुमच्या गळ्यावर सुरी फिरायला कमी मागं पुढे पाहणार नाहीत. मग माझी विनंती अशी की निश्चितपणे तेच सांगतात, काल पक्षात आले आणि सांगतात सुरुवात आम्ही केलेली नाही.
अ, मी इलेक्ट्रिक मीडियाच्या बातमीनुसार मला जे माहीत पडलं की खाटीक समाजाबद्दल अ, काही अपशब्द यांनी वापरला आणि त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटीचे गुन्हा दाखल करा असं मी बातमी ऐकली आणि त्या क्लिपमध्ये हे माशे काय बोलत असताना ते पण दाखवले आणि त्या खाटीक समाजाच्या लोकांचं बी ज्यात निश्चित केलं तेही दाखवले. आपल्या जे जालन्याचा लोकप्रतिनिधी आहे त्याचं बोलण्यावर असं वाटतंय की हा मॅच्युअर्डच नाही, अपरिपक्व व्यक्ती असं मला दिसतोय आणि म्हणजे ब्रेनलेस माणूस आहे असे वक्तव्य करणं चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. नाही, मी काय मागणी करणार नाही, पण अं, ज्या खाटीक समाजाने जे आंदोलन उभा केलं त्याच्या विरोधात मी मनापासून त्याचा अभिनंदन करतो आणि त्यांना न्याय भेटला पाहिजे अशा मी शासनाकडे विनंती करतो. हो, संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोय. मला जे बघितलं मी इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक गावात सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं आज पण ते एजिटेशन होणार आहे आणि त्यांची मागणी योग्य आहे, कारण एक लोकप्रतिनिधी असा कोणत्याही समाजाला टार्गेट करून असं बोलायचे नसतं. आणि मी तर नेहमी म्हणतो, या माणसाला काही कळतच नाही, याला मॅच्युरिटी नावाची चीजच नाही आणि अपरिपक्वताची जी निशाणी त्या माणसामध्ये आहे. न्याय तर द्यायला द्यायला लागेल ना. आणि त्या समाजाचा जेव्हा अपमान होतो तर मग त्या समाजाला न्याय देण्याचं काम पोलिसांच्या गव्हर्नमेंटची आहे. आणि जो सत्तारूढ आमदार आहे म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल, फक्त पोलीस स्टेशन ऍप्लिकेशन घेतात पण गुन्हे दाखल करत नाही. हे बघा, मला कैलास गोरंट्याल म्हणून त्याने माझा काही बोलला असता तर मी ऍक्सेप्ट केलं असतं, पण एखाद्या समाजाचा उल्लेख करणे हे बरोबर. आम्ही पण त्याच्यावर टीका करतो, डायरेक्ट त्याच्या नावाने टीका करतो मी. मग असं मी कोणत्या कोणाच्या समाजाचं नाव घेत नाही, तो डायरेक्ट असं समाजाचं घेणे बरोबर नाही, योग्य नाही. अपरिपक्व हे म्हणजे जे जे माणूस तीस पैतीस वर्षापासून राजकारणात आहे, म्हणजे तो म्हणजे अपरिपक्वता, मॅच्युरिटी नावाची नाही हे दिसत आहे सध्या. त्याचं जे वक्तृत्व होत आहे सध्या आजकाल दोन चार पाच दिवसापासून, आणि त्याला काही मॅनर्स, मॅच्युरिटी त्याला आहेच नाही. आता हे काय होतं, मॅच त्याचा प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, पण महाराष्ट्राला तर माहीत पडलं ना हा माणूस केवढा हुशार आहे, त्याला केवढं कळतं, त्याचं डोकं काय आहे, हे लोकांना कळू लागलं ना. म्हणजे प्रसार माध्यमा माध्यमातून जे तो वक्तृत्व करतोय, हा, तर महाराष्ट्राला कळलं ना हे काय म्हणून, लोकांना माहीत पडलं हे फक्त ह्याच्या वरचा मधला खाली आहे, लोकांना दिसतंय.